नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. कांद्याचं बीजोत्पादन घेत असताना कोणकोणत्या काळजी शेतकऱ्यांनी घ्यायच्या आहेत थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. आता बघा, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला कांदा लावायचा आहे म्हणजे गोट कांदा लावायचा आहे त्या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं तणनाशक तुम्हाला मारायचं नाही आहे. त्याच्यामध्ये आपण म्हणतो की टू फोर डी असेल, मेट्रोझोन असेल किंवा तुम्ही राऊंड अप असेल, अशा प्रकार तणनाशक कुठलंही कांदा गोट कांद्याच्या पिका क्षेत्रा अगोदर हे मारायचं नाही. त्यानंतर जमीन कशी असावी, तर जमीन निवड करत असताना मुरमाड जमीन गोट कांद्याकरता अजिबात नको, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच अन्नद्रव्यांची कमतरता असते आणि गोट कांद्याला हे अशा कमतरता भासल्या की त्याचं उत्पादन तुमचं कमी येत असतं. म्हणजे बऱ्याचशा मुरमाड क्षेत्रामध्ये शंभर सव्वाशे किलोच्या पुढे एकरी गोट कांद्यापासून बीज निर्मिती ही होत नसते. त्यासाठी आपल्याला मध्यम ते काळी जमीन ही गोट कांद्याकरता अतिशय चांगली आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा असा येतो की सिलेक्शन मेथड, मग आपण त्याला म्हणतो निवड पद्धत. तर निवड पद्धतीने तुमचा हा कांद्याची निवड करायची आहे. त्याच्यामध्ये दोन दोन डोळे असणारा कांदा अजिबात असा घ्यायचा नाही आहे. म्हणजे आपण ह्या दिसत असेल व्हिडिओमध्ये एक आणि दोन, बऱ्याच ठिकाणी तीन तीन चार चार डोळे असतात कांद्यामध्ये, तर तो कांदा आपल्याला अजिबात घ्यायचा नाही आहे. दुसरा असा विषय की गोल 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 आणि मध्ये एक डोळा बघायला, म्हणजे आपण त्यानंतर एक राऊंड सर्कल, एक राऊंड सर्कलचा कांदा आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. अशा माध्यमातून कांद्याची निवड करायची. एक समान कांदा असावा, एक जातीचा कांदा असावा, डबल पत्ती कांदा असावा आणि तो कांदा खराब झालेला नसावा. बऱ्याचशा आपण बदला कांदा देखील गोट कांदा लावतो, कुठलाही कांदा लावला तर त्याला बी येत असतं, परंतु अशा माध्यमातून ते बियाची जी म्हणतो निर्मिती ही त्याच प्रकारे पुढे होत असते. त्याच्यामुळे कांदा निवड करताना एक समान आकाराचा कांदा हा निवड करायला पाहिजे, जास्त मोठा कांदा घ्यायची गरज नाही आहे. अशा माध्यमातून तुम्ही गोट कांद्याचे काही महत्त्वाच्या पायऱ्या सांभाळल्या तुम्हाला गोट कांद्याचं चांगल्या प्रकारे उत्पादन येऊ शकतं. धन्यवाद.